भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील भीलेवाडा उड्डाणपुलावर ट्रेलर आणि ट्रॅक्टरचा भीषण अपघात झाल्याची घटना दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी सायंकाळी साडेसात वाजता दरम्यान घडली आहे. यात दोघे जण जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. दीपक भगवान उके वय चौतीस वर्षे आणि ट्रॅक्टर चालक अंकुश शंकर ढेंगे वय बत्तीस वर्षे, दोन्ही राहणार सुरेवाडा, हे ट्रॅक्टर क्रमांक एम एच छत्तीस ए एल सत्याऐंशी एकाहत्तरने भंडाराकडून सुरेवाडाला जात असता त्याच दिशेने येणाऱ्या ट्रेलर क्रमांक एन एल शून्य एक ए सी एकसष्ट तीसने भिलेवाडा उड्डाणपुलावर मागेहून जबर धडक दिली. यात ट्रॅ ट्रॅक्टर आणि ट्रेलर पलटी झाले. यात ट्रॅक्टर चालक अंकुश आणि दीपक जखमी झाले, तर ट्रेलर चालक अपघातानंतर घटनास्थळावरून पसार झाला. अपघातानंतर काही काळ महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. महामार्ग पोलीस गडेगाव आणि कारधा पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी वाहतूक सुरळीत केली. दरम्यान पोलीस पाटील सचिन नेवारे यांनी अपघाताची माहिती पॉईंटवर उभी असलेली जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य मुख्यपीठ नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी यांच्या प्रेरणेतून सुरू असलेली रस्त्यावरील अपघातग्रस्तांना अहोरात्र चोवीस तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिकेला दिली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील दोन्ही जखमींना तातडीने जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.